आपण मुंबई पुण्यावाले जे लोक होत ना, त्यांनी ही खिचडी खाल्लीच नाही.
पंढरपुरातल्या लोकांचं सगळ्यात आवडतं आणि चवीच्या ठिकाणी आपण आलोय.
अच्छा, सत्तर वर्षापासून.
सत्तर वर्ष पूर्ण परंपरा बरोबर आता ज्ञानेश्वर माऊलींच्या मंडपासमोर आहे. म्हणजे इथं ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी इथेच थांबती समोर, आपण त्या स्पॉटला आहे.
अच्छा, अरे वा, हे काय आता काय काय आणलंय?
आता आपण खिचडी खाऊयात आणि चटणी खाऊयात.
हा, म्हणजे स्पेशल वाटतं इकडचंच आहे ही गोष्ट. मी अशी चटणी बघितली ना, पहिली चटणी आपण खाऊन बघूया.
चटणी खाऊन बघा तुम्ही,
भाई साहब काय आहे, चटणी पार्सल करून घरी घेऊन जा, एवढी मस्त चटणी आहे ही.
आहे का जादू पंढरपूरची? हा प्रदक्षिणा मार्ग आहे. इथून प्रदक्षिणा तुम्ही चालू केली तर ही प्रदक्षिणा पूर्ण केल्यावर तुमची वारी पूर्ण झाली. हा प्रदक्षिणा मार्ग आहे.
आणि ती वारी पूर्ण व्हायला तुम्हाला इथून सुरुवातीला एक खिचडी पोटात गेली पाहिजे.
सुरुवात सुरुवात हा
आधी पोटोबा आणि मग विठोबा.
मग विठोबा
पहिला खिचडी खाऊन घ्या आणि मग वारीला निघा. मॅजिक चटणी जर टाकली त्याच्यावरती,
ब्लास्ट, फ्लेवर ब्लास्ट झाला.
माझ्याकडनं या खिचडीला मिळतोय
गोल्डन मग.
डायमंड थम्सअप. हा डायमंड थम्सअप वरती गोष्ट आहे. तुम्ही जिकडे पंढरपूर आलात आणि तुम्ही इथं नाही खाल्लं, तुमची पंढरपूरची वारी थोडीशी कुठेतरी मागे पुढे राहणार.